कणकवली. भारताचे दुसरे राष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा 5 सप्टेंबर हा जन्मदिवस. देशात हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. त्याच अनुषंगानं सामाजिक क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या जनजागृती सेवा संस्था रजी या सामाजिक संस्थेनं शिक्षक दिनाचं औचित्य साधून शाळा कलमठ कुंभारवाडी, तालुका कणकवली येथील जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांचा जनजागृती सेवा संस्थेचे अध्यक्ष गुरुनाथ तिरपणकर, ज्येष्ठ अभिनेत्री सौ अक्षता कांबळी, वेतोबा गाव गाता गजाली फेम संस्थेच्या सदस्या सौ गंधाली तिरपणकर यांच्या शुभ हस्ते शाल, श्रीफळ, गुलाब पुष्प, भेटवस्तू व सन्मानपत्र देऊन सर्व शिक्षकांच्या शैक्षणिक व सामाजिक कार्याचा गौरव करून यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी शाळा व्यवस्थापन सदस्य सौ नेहा वावळिये, सिद्धेश कांबळी, सौ अक्षता कांबळी उपस्थित होते. याप्रसंगी संस्थेच्या वतीने मुख्याध्यापक श्रीकांत बुचडे, शिक्षक रमेश डोईफोडे, अमित हरणे, श्रीमती ऋतुजा जाधव, चित्राक्षी देसाई, दिशा राणे, अपूर्वा ठाकूर, अंगणवाडी सेविका दिव्या करंजेकर या शिक्षकांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. अध्यक्ष गुरुनाथ तिरपणकर यांनी शिक्षकांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. तसेच अभिनेत्री या समाजसेविका सौ अक्षता कांबळी यांनीही शिक्षकांच्या कार्याबद्दल व संस्थेच्या कार्याविषयी गौरवोद्गार काढले. मुख्याध्यापक बुचडे यांनी मान्यवरांचे तसेच संस्थेचे आभार मानले.
आता ती बंद, पण त्याचे पुनः प्रसारण सकाळचा लागता. कधी तुमका वेळ असत त्यावेळी बघा, सकाळचे काहीतरी दुपारचे असे भाग लागतात. आणि त्याच्यात वयो ते दुसरी सोनीवर, आणि त्याच्यात माझा असा कॅरेक्टर होता. आता जवळजवळ 15 वर्ष मी काम करते कलाक्षेत्रात, पण ह्या वेतोबामध्ये असा एक माझी भूमिका होती अशी की ती महाराष्ट्राच्या घराघरात गेली गाव मम्मी म्हणून. त्यामुळे आता रस्त्यात चालताना माका गाव मम्मीच म्हणतात, हाक मारताना रिक्षावाले, दुकानदार, गे गाव मम्मी असंच हाक मारतात. तर त्याच्यात एक सरांनी आता आग्रह केले म्हणून एक डायलॉग माझा जो प्रत्येकाच्या घराघरात गेलो तो बघला असता असता आठवताला तुमका. गावममीचं एक ठळक वाक्य होता, प्रत्येक ठिकाणी गेली काय ह्याच्या घरातलं त्याच्या घरात, त्याच्या घरातलं ह्याच्या घरात, म्हणजे अशी ती एक प्रत्येक गावात गावममी असता, त्या कॅरेक्टर माझा होता. आणि त्यात एक माझा एक डायलॉग होतो, त्याच्यामुळे मी महाराष्ट्राच्या घराघरात गेलो. तर तो डायलॉग असो, कोणी काय म्हटल्या का लगेच काय बाय बोलला, काळीज माझा हलला. ह्याच्यामुळे गावातल्या प्रत्येक घराघरात गेले महाराष्ट्राच्या. आता तुमच्या लक्षात येईल असतला गाव मम्मी खायची ती, होय ना? थंय वेगळा दिसत होतोय मी, आता होय वेगळा दिसतोय, त्याच्यामुळे.